दिवाळी हा वर्षातला सगळ्यात मोठा सण. प्रकाशाचा हा उत्सव सर्वांनाच सहकुटुंब साजरा करता येत नाही. अशाच अनाथ मुलांसोबत आणि वृद्धाश्रमातल्या एकाकी वृद्धांसोबत शाखा नऊनं दिवाळी साजरी केली. पुण्यामधल्या आपले घर या आश्रमामध्ये फराळ आणि मिठाई वाटून दिवाळी साजरी करण्यात आली.
दिवाळी म्हणजे फराळ, दिवाळी म्हणजे रोषणाई, दिवाळी म्हणजे कुटुंबासोबतची धमाल. मात्र परिस्थितीनं ज्यांना अनाथ एकाकी बनवलंय अशांनी कोणासोबत दिवाळी साजरी करावी? त्यांचं हेच दुःख दूर करण्यासाठी शाखा नऊनं यंदाची दिवाळी पुण्यातल्या डोणजे गावातल्या आपलं घर या अनाथालयामध्ये साजरी केली.
अनाथ मुलं ही अशी असतात की ज्यांना आपले आई वडील नाही, कोणी नाही, यांच्यासाठी देखील असं काहीतरी केलं पाहिजे असं आमचं आम्हाला नेहमीच वाटतं. म्हणून आज मी व माझ्या कुटुंबाने आपलं घर म्हणजे आपल्याच घरातील व्यक्तींना आम्ही एक प्रकारचं लहान मुलांना खाऊ वाटप, वृद्धांचे आशीर्वाद, तसेच वृद्धांबरोबर दोन शब्द आपले मनोगत, आज हा उपक्रम आम्ही राबवला.
शाखा नऊच्या उपक्रमामध्ये सामाजिक कार्यकर्ते गुलाब सोनारही सहभागी झाले होते.
की आपलं घर या संस्थेची अनाथ मुलं, वृद्ध यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम राबवण्याचा यावर्षी विचार केला आणि इथून पुढे असाच विचार करून ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले व लहान मुलांना आम्ही खाऊ वाटप केला व ती असंच टी व्ही नाईन चॅनलनी सहकार्य केलं, असंच करत राहावं आम्ही टी व्ही नाईन चॅनलला सहकार्य करत राहील.
अनाथ मुद्दा मुलांसाठी आपण खाऊ वाटप आणि वृद्धांचा आशीर्वाद घेण्यासाठी शाखा नाईनची टीम सुद्धा यावर्षी सुद्धा जो मानस आहे शाखा नाईनचा की अनाथ विद्यार्थ्यांना पुढे नेणे, त्यांच्यासाठी कार्यरत राहणे, त्यांच्या वृद्धांच्या समस्येला लक्ष घालणे, या सगळ्या उद्दिष्ट एक मनात ठेवून शाखा नाईनची टीम या यापुढेही अशाच पद्धतीचे उपक्रम राब राबवत जाईल.
आपल्या परिवारापासून, समाजापासून बाजूला पडलेल्या या मुलांसोबत, वृद्धांसोबत माणुसकीचं नातं जोडून शाखा नऊनं त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला. Nilesh Kharmare, T V nine Marathi, Pune.